जुने नाशिक परिसरातील चव्हाटा परिसरात एका घरातील छताला आग लागल्याची घटना घडली आहे. यात आग विझवत असताना सिलेंडरचा स्फोट झाला असून अग्निशमन दलाचे 3 कर्मचारी यात जखमी झालेत. प्रथमेश वाघ, आकाश गीते, इसाक शेख असं जखमी झालेल्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांची नावं आहेत. परिसरात असलेल्या नागरिकांनी घरात धूर येत असल्याचं पाहिलं. त्यानंतर तात्काळ पोलिसांना सांगून अग्निशमन दलाला पाचारण केलं. आग विझवत असताना अचानक गॅसच्या सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे आजूबाजूला मोठ्या प्रमाणात आवाज झाला. या आवाजामुळे शेजारीच राहणाऱ्या महिलेला चक्कर आल्याचं देखील स्थानिक नागरिकांनी सांगितले. अवघ्या 15 ते 20 मिनिटांनी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी ही आग आटोक्यात आणली असून यात अग्निशमन दलाचे 3 कर्मचारी आग विझवताना जखमी झालेत. आग पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. चव्हाटा हा स्लम विभाग असल्यानं आजूबाजूला खेटून घरं आहेत. या आगीवर नियंत्रण लवकर मिळवून आल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. या स्फोटाची भीषणता एवढी होती की घरामधील सर्व सामान छिन्नविच्छिन्न झालं असून घरात एक मोठं भगदाड पडलंय. घरातील रहिवासी हे बाहेर गेले असल्यानं घर बंद होतं. सुदैवानं यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. जखमी झालेल्या अग्निशमक कर्मचाऱ्यांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
फायर हेडक्वार्टरला पोलीस स्टेशनवरून फोन आला तर सदर ठिकाणी घटनास्थळावरती घराला आग लागलेली आहे, तर आपली मदत पाठवा. त्याप्रमाणे आमची फर्स्ट टर्नआउट QRV गाडी घटनास्थळावर आली असता वरती जिन्याने गेला असता वरती घरावरती धूर पूर्ण साचलेला होता. तिथं काही दिसणे म्हणजे प्रत्यक्ष काहीच दिसत नव्हतं धुरामुळे. तर त्याच्यानंतर मग सिलेंडरचा स्फोट झाला. तर काही सेकंद सिलेंडरचा एवढा आवाज झाला का समोरच्या घरामधली एक बाई बेशुद्ध पडली आणि आमचे 3 कर्मचारी इसाक शेख, प्रथमेश गीते, आकाश गीते आणि ट्रेनी फायरमन असे 3 कर्मचारी इंजर्ड झाले. त्यांना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करण्यात आले.
घरात कोण राहिला होतं का या?
आत कोणी लॉक होतं, ते लॉक तोडलं आम्ही.
कशामुळे आग लागली काही कळलं होतं?
काहीच नाही, काहीच कळलं नाही.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.